अध्यक्ष महोदय, मी मंत्री असताना, कदाचित तुम्ही माहिती घ्या मंत्री महोदय, मी दिल्लीच्या एका एजन्सीला या सर्वेक्षणाचं काम करताना बोलवून मी चर्चा केली होती. या ओबीसीतल्या 372 जातीमधील आमच्यासारख्या भटक्या जमातीत असणाऱ्या लोकांची जरा परिस्थिती पहा, किती लोकांना घर आहे. मी पाहिलंय जवळून. आमच्याकडे ढिवर म्हणतात ज्याला, मच्छीमार म्हणतात त्याला, ढिवर समाज जो मच्छीमारीचं काम करतो, ह्या समाजाची व्यथा पाहिली. 10 बाय 10च्या खोलीमध्ये दोन भाऊ असतील, 10-15च्या खोलीमध्ये मधामध्ये कापडाचं पार्टिशन करून तो समाज तिथे राहतो ताई. कापडाचं पार्टिशन, दोन पोरं असतील आणि नवरा बायको, आठ लोकांचं कुटुंब एक गोणपाटाचं पार्टिशन करून 10-15च्या रूममध्ये राहत होता. तो प्रस्ताव मी आणला मंत्री असताना मंत्री महोदय, आणि त्या ढिवर समाजाचा समावेश करून त्यांना घरकुलं, विजयंतीच्या लोकांना घरकुलं देण्याचा प्रस्ताव आणला. त्याला तुम्ही पुढे नेताय, तुमचं अभिनंदन करतो मी. त्याला पुढे नेताय तुम्ही. तो प्रस्ताव आणला आणि मंजूर करून दिला. महाराष्ट्रामध्ये जवळपास त्यावेळेस 11,000 घरं त्या लोकांना मंजूर करून दिली. राहायला घर नाही. ओबीसीना घरं मिळतात, शेड्यूल कास्टला घरं मिळतात, शेड्यूल ट्राईबला घरं मिळतात, त्या विजयंतीच्या त्या समाजाचा समावेश नाही. आजही ओबीसी साठी आलेल्या पंतप्रधान घरकुल योजनेसाठी तुम्ही ओबीसीचा समावेश केला पण विजयंतीचा केला नाही. माहिती घ्या आणि त्याचा समावेश करा. सगळ्यात उद्ध्वस्त झालेला तो समाज आहे. करेक्शन करा, केलं असेल तर तुमचं अभिनंदन.